माळशेज घाटातील सर्वात उंच धबधबा म्हणजेच काळू धबधबा. काळू धबधबा पावसाळी भटकंतीसाठी सर्वाधिक चर्चेचा विषय, कारण इथे आनंद आहे. मग तो वॉटरफॉल ट्रेकचा आव्हानात्मक आनंद असो किंवा रिव्हर क्रॉसिंगचा भीतीदायक आनंद. आणि हे सर्व आव्हान पार केल्यानंतर ध्येयप्राप्तीचा आनंद तर काही औरच असतो. म्हणून याला म्हणतात the God's valley.
Good morning मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Rakesh Gaikar यूट्यूब चॅनेलवर. तर आता आम्ही मोरोशीला पोहोचल्या. कपिल, कुठे जायचं आपल्याला?
बघू आता कुठं जायचं तिकडे जाऊ आपण.
आपले दोन मित्र येणार आहे आणि इथल्याच मोरोशीचंच आहे.
मोरोशीचे दोन मित्र भेटणार आहेत, त्यांच्यासोबत बघूया आता ते कुठे नेतात.
ते कुठं बोलताना आता जाऊ आम्ही, तर दाखवतो पुढे, कंटिन्यू राहा आमच्या जोडीला. कुठं जायचं?
हॅलो, जरा स्लो चलो अभी हमको लेकर.
कालू वॉटर, कालू धबधब्यावर जायचं आहे आम्हाला.
नाव पण नाही द्या याच्यावर.
अचानक प्लॅन झालेले, मोसम चांगला आहे ना आज, म्हणून कालू धबधब्यावर जायचं आम्हाला.
हे आम्ही इथलं स्थानिक वाटाडे घेतो
आपलं स्थानिक मित्र आहे इथलं, म्हणून आज आम्ही इथं चालल्या. ते पुरं चालले त्यांची गाडी.
त्यांच्या साह्याने.
ते असा कच्चा रस्ता लागेल तुम्हाला, असं सरळच जायचं इथल्या कमानीतल्या, असं सरळच इथल्या पावत्या फारून जायचं आपल्याला.
हो रे पांजा पाव एक रे. काय?
तीस रुपये एक एक माणसाचं घेतात.
हा, घेतो घेतो. आम्ही नाही घेत, <laughs>
पावत्या फारल्या ना. हे सेवा करीत असताना पोरा सगळे आपलंच मित्र आहे.
हा, झूम करा आम्हाला इकडे.
नाव काय तुझा?
याचं नाव काय? कापशा.
कापशा डायरेक्ट.
कसं नाही
पोहोचलो आता कालू वॉटरफॉलला. तर ट्रेकिंग चालू करूया. कालू वॉटरफॉल आहे समोरच आमच्या. इथं फोर व्हीलर पार्किंगसाठी जागा आहे. वरती आपला माळशेज घाट आहे पूर्ण.
तो दोस्त सेल्फी पॉईंट रिक्षा.
ऑफ रोडिंग एकदम बेकार ऍक्टिवाच्या जोरीला आम्ही करतो. सगळ्या गाड्या आल्या पाठीमाग माझ्या.
अरे बापरे, फुल कॅडबरी घसरगुंडी आहे, एका साईडला दरी आहे डायरेक्ट.
असते असती फकीर.
सह्याद्रीमध्ये ट्रेकिंग केली होती, आता राईड चालू आहे आमची,
ती पण ऍक्टिवा घेऊन आल्या, बुलेट राहिली घरीच.
फुल ॲडव्हेंचर
काम स्लीपर
आणि स्लिपरी फुल आहे.
केली पण आमना येणं पण जाताना
आले का वरती? सरळ आहे का गाडी? जाईल का अजून?
आता आपण पोहोचल्या पार्किंगला, गेले गाडी लावले बाजूलाच ना चालले आता.
लय आत मग गाडी आणल्या आम्ही.
येईल तिथपर्यंत गाडी आणले. हे आपलं मित्र आहे, हे बघा मोरोशीचा मित्र आहे ना आपले, हे सचिन, सचिन आहे, अजय आहे आणि अजून प्रकाश, तिघ जण आले ना आमच्या जोडीला आज.
गाईस, चॅनलला सबस्क्राईब करा. प्रकाश. गाईस, आता
हे आपल्या भावाचं दुकान आहे, इथल्या कधी पण येऊन मका बिका घ्या, मॅगी बिगी भेटत. पहिलाच वर लागतं आपल्याला. इकडं मस्ती चालू आहे पोरांची. वालाच्या दौरा पुरा आल्यावर तुम्हाला लेफ्ट साईड मारून जायचं आहे असं, इकडं राईट साईडचा बंद आहे रस्ता. कालू धबधबा म्हणजे कालू नदीचा उगमस्थान आहे. हे पाच टप्प्यामध्ये पडतं. पहिला टप्पा ह्यो आहे, दुसरा, तिसरा, चौथा आणि पाचवा. ते दिसत नाही, जास्तच लांब आहेत. तर जवळ जाऊन दाखवतो तुम्हाला. बघा ही सगळी जाऊन आल्या, मजा करून आल्या, जाम मजा आली का रे. तर नदी पार करून जावत आम्ही. बघा हे नदी पार करताना हे सगळी आल्या, जाम गर्दी झाली इकडे. बघा मोठा म्हातारी. ए चप्पल गेली तर
विषय हार्ड.
आज नाही मजा आली का? जाम जाम मजा आहे का?
लय मजा लय.
झाली नदी पार आमची. आता केक घेऊन आले अजय. दे इकडे आले. चल चल, अजून दोन तीन जण पाठीमागे आहे ना आमची. ही कालू नदी आहे आमची, कालू. वरतेच कालू, कालू धबधबा आहे वरते बघा. ही नदी पार करून आलो आता आम्ही वरते चाललो. आता आम्ही वरते चाललो इकडं, डायरेक्ट वरते जाऊ आता.
भरपूर पोरी बिरी आहेत खूप.
जाम आले माणसा. बुधवार गुरुवार आहे तरी जाम लोक आले ना आज धबधबा बघायला.
बुधवार बुधवार हा हा बुधवार आहे,
बुधवार आहे, गुरुवार आहे वाटतंय, बुधवार आहे. चल डिलेट मारू तिथले आपण, बुधवार आहे.
बुधवार आहे गाईस, बुधवार आहे तरी जाम लोक आले. हा
जाम जाण आले बघा इकडं.
बघू शकता किती जण आल्यान.
काय आता आपण पुढं एखाद्या ताईला विचारू कसा वाटला काळ वॉटरफॉलचा अंदाज.
नको अंदाज सगळी. कसा वाटला रे जाऊन?
हो, नंबर एक.
एक नंबर का?
नंबर का अंदाज?
कुठले आल्यान तुम्ही?
पुणे पुणे.
पुण्याच्या आल्यान?
हा.
जा लवकर मग.
या याच्यात माणूस दादा.
कोण चहा मॅगी भेटल इथं सगळं आहे, या खाला. हे ना बघू इकडे सचिन. याच्या गेलता हे तो तिकून आलता का?
काय का? हा, या जाम खतरनाक वॉटरफॉल आहे इकडून असा.
का इकून गेला? मागच्या वर्षी याच्यामध्ये एक माणूस बुरलेल, इथल्याच गेलता तो खाले. सचिन सांगता आम्हाला
या जाम मोठा वॉटरफॉल आहे हा, कोणीच जात नाही का आधी.
तो डायरेक्ट पडलेल काय खाले.
हा,
तेवढ्या लांबचे आले आम्ही, खालचे आले, आता वरती आलो. थोडासाच बाकी आहे वरती झाला आम्हाला.
वरच्या वॉटरफॉल मध्ये आता आम्ही मोरोसला भेटतो, मोरोसला पण इथून लांब आहे, खालती मोरोस आहे ना, तिकडे भेटतो मोरोस पैसे होता.
त्या पुरीची चप्पल गेले तिथंच अटकले ते बघ, तिथंच अटकले बघ. पुरं जा पुरं जा. सचिननी चप्पल काढली त्या पुरीची,
पोलीस गेली चपाल.
काढली, रेस्क्यू केली डायरेक्ट चप्पल. बघा कवरी गर्दी झाली, जाम जाणं आंघोळ करताना धबधब्याच्या पाण्याखाली जाम मस्ती करताना ही सगळी. बघा कवरी गर्दी झाली इथे. अर्धी जण तिकडे बसल्यान, आम्हाला वरते जायचे अजून. हे छोटा धबधबा आहे तिथं पण मस्ती करता. मोठा वरते
बिगेस्ट वॉटरफॉल इन काळ वॉटरफॉल.
वरते जायला आपल्या ना या डगरीच्या वरचा असा रस्ता आहे इथल्या डाव्या बाजूचा. तरच चाललो आता आम्ही वरते जाऊ. मेन वॉटरफॉलच्या इथे जायचं आम्हाला.
तिथले आम्ही चरू तिला नाही चढता ये ना, ते जर ना चढता ये, तिला नाही चढता ये ना.
तरल ती पण कपिलची झाली धांदल. नाही चारला चारला.
बस का ऍडव्हेंचर लागतं थोडा तरी सह्याद्रीमध्ये, तेव्हा मजा येते.
ही मोठी डगर आहे, तुम्हाला इथला रस्ता आहे वरती जाण्यासाठी. चाललो आम्ही आता वरते.
लाग्या पोरी नाही करणार इथलं.
चारता पोरी कुठं पण चारता नाही रे सचिन. पोराव जाम डेंजर रस्ता आहे हो. बघा कसा आहे, बारीकच आहे, जाम चिखल बिकल झालेले इथं, माती बिती कोसळली डायरेक्ट इथं. आम्ही चालले आस्ते आस्ते वरते. बघा किती असे उंच झालेले.
बघा कसा आहे रस्ता. मी आज चप्पलच घालून आल्या, शूज नाही घातलं मी. बघा चप्पल घालून आल्या. आम्ही लास्टच्या एंडवर आलो बघा. पाठीमागे कालू वॉटरफॉल आहे आमच्या.
या दगडीवर चांगले फोटो येतात ना.
The biggest waterfall Kalu waterfall.
The biggest waterfall in Maharashtra. Waterfall.
जिथपर्यंत जाता तिथपर्यंत वर गेलतो आम्ही, आता उतरलो खाली. कर बस एकदम मधीन आले आता मी कालू कालू वॉटर कालू नदीमध्ये. तिथल्या नदी चालू होतं कालू. जास्त पाणी असलं का सगळा भरून जातोय नदीचा असा भाग आहे. याला काय उठताच ये नाही, एक साईडला आताच येत नाही बघा याला, या पोऱ्याला लय घाबरले तू. या बिंदास, अरे ये ये नाही वाहून जाणार. फोन बिन घेऊन आल्या, फोन बिन नका टाकू. जा सचिन. शिवानगर पचास रुपया हो गया भाई, पचास रुपया दे, गूगल पे करो अभी. झालं सगळं. चला र, कुठलं तुम्ही? नागपूरच्या आल्या. डेंजर काम.
The biggest waterfall in Maharashtra. बघा किती जोराची हवा सुटलो. चला रे, पॅन्ट भिजली दोन मिनिटं. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Kapil, happy birthday to you.
Bharat माता की जय. वंदे मातरम.
सब पाण्यामध्ये एक उडी मारता. कसा काम काम पच्चीस. अरे लिम होता पाय लगो याव. कालू वॉटरफॉल आता बघून झालेले आमचा. आता आता मी घरी चाललो. व्हिडिओ कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की सांगा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येतील. चला मग जाऊया घरी. आमचं सगळं मित्र पण निघलं.
चल, जाम उशीर झाले.